नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सन दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने ठाण्यातून चार शिलेदार निवडणुकीच्या मैदानात. एकीकडे निवडणूक रणधुमाळी सुरू असताना जो उमेदवार आपली शक्ती पणाला लावून फॉर्म भरताना दिसत आहे. ठाणे जिल्ह्यातून बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने सौ प्राजक्ता निलेश येलवे कल्याण लोकसभा, ॲडव्होकेट चंद्रकांत सोनवणे ठाणे लोकसभा, सौ रंजना त्रिभुवन भिवंडी लोकसभा तसेच आकाश शर्मा भिवंडी लोकसभा हे उमेदवार दिले आहेत. स्थानिक रहिवासी, समस्त ग्रामस्थ, समस्त बहुजन समाजामध्ये बामसेफ भारत मुक्ती मोर्चाबद्दल चांगले मत आहे व बामसेफचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांनीही बहुजन मुक्ती पार्टीला जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे समाजामध्ये आशेचा किरण म्हणून बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार मैदानात उतरले आहेत. समाजाच्या समस्याच्या समाधानासाठी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले जाणार आहे व लोकांच्या हितासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून शंभर टक्के समस्या सोडवणार असा निश्चय निलेश येलवे यांनी केला आहे. त्यामुळे बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्ते, पदाधिकारी व उमेदवारांना वोट भी दो नोट भी दो या संकल्पनेवर काम करण्याचा आदेश दिला आहे. म्हणून कष्ट व परिश्रम करून जनतेचा जनाधार, जनसमर्थन, साथ, सहयोग या आशीर्वादाने उमेदवारांना यश मिळेल असा विश्वास निलेश येलवे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे बहुजन मुक्ती पार्टीने संपूर्ण भारतात दोनशे उमेदवार व महाराष्ट्रामध्ये सर्व जागांवर अठ्ठेचाळीस उमेदवार दिले आहेत. ठाणे जिल्ह्यातील या जातीवंत, धर्मांध व भ्रष्टाचाराने बरबटलेल्या दिग्गज नेत्यांच्या विरोधात बहुजन मुक्ती पार्टी ठाणे जिल्हा अध्यक्ष संघर्ष योद्धा माननीय निलेश येलवे यांनी कल्याण, भिवंडी व लोकसभेसाठी उमेदवार मैदानात उतरवले आहेत. टी व्ही न्यूज मराठीचे आमचे उल्हासनगर कल्याण प्रतिनिधी जॉनी डेव्हिड यांचा हा रिपोर्ट.
नमस्कार, माझं नाव निलेश येलवे, बहुजन मुक्ती पार्टी जिल्हा अध्यक्ष. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आपण आता तीन उमेदवार दिलेले आहेत. अ, त्यापैकी एक इथे आकाश शर्मा आहेत, रंजना त्रिभुवन मॅडम आहे, प्राजक्ता मॅडम आहेत. त्याचबरोबर आपण एक अपक्ष उमेदवार पण दिलेला आहे. आणि अशा पद्धतीने चार उमेदवारांचे फॉर्म बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आपण भरलेले आहेत. आणि उमेदवारी देण्याच्या पाठीमागचं कारण हेच आहे की आपण पाहतो पूर्ण भारताला आता पंच्याहत्तर वर्ष तथाकथित स्वातंत्र्य झालेलं आहे आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या मूलभूत गरजा पण पूर्ण झालेल्या नाहीत. आणि इकडचे आमदार खासदार आपले जे बेसिक नीड्स आहेत, म्हणजे जे आपले मूलभूत गरजा आहेत ते पण पूर्ण करण्यासाठी अजूनपर्यंत लायक ठरलेले नाहीत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार या आपल्या मूलभूत गरजा अजूनपर्यंत झालेल्या नाहीत. आणि आतापर्यंत आपण पाहतो की जेवढे पण आमदार खासदार झाले त्या लोकांनी इकडचे जे बलाढ्य जे श्रीमंत लोक आहेत किंवा जे व्यापारी लोक आहेत किंवा बिल्डर्स आहेत त्यांच्या मर्जीचे सगळे निर्णय घेतलेले आहेत आणि इकडचं भूमिपुत्र, इकडचं स्थानिक, इकडचा जो रहिवासी आहे त्याच्या समस्या वाढत चाललेल्या आहेत. आणि आपण पाहतो रस्त्याचा मुद्दा असेल, हॉस्पिटलचा मुद्दा असेल, पाण्याचा मुद्दा असेल, शिक्षणाचा मुद्दा असेल, रोजगाराचा मुद्दा असेल, या मुद्द्यांवरती अजूनपर्यंत न्याय होता आपल्याला न्याय मिळताना दिसत नाही. उलट एवढंच नाही, आजच्या तारखेला आपण पाहिलं भिवंडीमध्ये पण या ठिकाणी एका अनुसूचित जातीच्या एका लहान मुलावरती अन्याय अत्याचार झालेला आहे आणि त्यांच्या आरोपींवरती जी कडक कारवाई करून त्यांना जी एक शिक्षा झाली पाहिजे त्या पद्धतीने काही होताना दिसत नाही. आता या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दहा साडेदहा हजारपेक्षा जास्त एक ॲट्रॉसिटीच्या केसेस प्रलंबित आहेत. मुसलमानांवरती पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होतो, आदिवासींवरती पण अन्याय अत्याचार होतो. ज्या लोकांचं एक जबाबदारी आहे काही कायदे बनवून जे लोक अन्याय करतात त्यांना थांबवणं किंवा लोकांची जी सुखसुविधा किंवा त्यांच्या मूलभूत गरजा पुर पुरवणं, तर त्याच्या संदर्भात कुठलेही आमदार खासदार निर्णय घेतात किंवा सक्षम भूमिका घेताना दिसत नाही. आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकार असेल, अजित पवार सरकार असेल किंवा आपण फ फडणवीसची सरकार म्हणू, ही महाराष्ट्र सरकार ही बी जे पी प्रणित सरकार आणि या सरकारच्या माध्यमातून लोकांचे, भूमिपुत्रांचे, इकडच्या मराठ्यांचे म्हणा किंवा इकडच्या महाराष्ट्राच्या लोकांचे प्रश्न सुटलेले नाहीत. मग हे जर सोडवायचे असतील तर आपल्याला स्थानिक उमेदवार आणि त्या स्थानिक उमेदवाराच्या बरोबरच त्यांच्या ज्या पक्षाच्या अजेंडा आहे त्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. तो उमेदवार ज्या पक्षातून उभा आहे त्या पक्षाचे काय ध्येय धोरण आहेत हे पण पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे आपणा सर्वांना मी विनंती करतो की बहुजन मुक्ती पार्टीचे जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारांना तुम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य केलं पाहिजे, त्यांना मतं दिले पाहिजेत आणि मोठ्या संख्येने विजय केला पाहिजे. कारण ही जी पार्टी आहे ही राष्ट्रस्तरावरती काम करते आणि ह्याच्या पाठीमागे एकच धोरण आहे की या भारतामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायवरती राज्य आणि समाज प्रस्थापित करणं. त्यामुळे संविधानावरती शंभर टक्के अंमलबजावणी करणं आणि लोकशाही अबाधित ठेवणं, संविधान जिवंत ठेवणं आणि संविधानाच्या माध्यमातून लोकांचे हक्क अधिकार प्राप्त करून देणं हे आपलं ध्येय धोरण आहे. आणि आपले बहुजन महापुरुष असतील, जसे छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, अण्णाभाऊ साठे असतील किंवा आपले दिग्गज जेवढे पण महापुरुष होऊन गेले, महामाता होऊन गेलेले, त्यांनी जे स्वप्न पाहिलेले आहेत ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी मोठ्या ताकदीने कार्यरत आहेत. आणि या निवडणुकीमध्ये आपण काय करणार आहोत, मोठ्या प्रमाणात लोकांची जी मूलभूत समस्या आहेत किंवा त्यांचे जे काही अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करा. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण सर्व ज्या त्यांचे अर्ज देणार आहोत, निवेदन देणार आहोत आणि निवेदनातनं आपण काय करणार आहोत, त्यांची समस्या सोडवण्याचं काम करणार आहोत. तर आपण सर्वांनी सहकार्य करणे, विजय आपल्या उमेदवारांना विजय करावा ही आपण सर्वांना विनंती व आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय मुनिराज.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.